झालं. नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्यातून स्वागत आहे. सध्या आपल्या मान्सून सेल सुरूच आहे, सगळ्याला माहिती आहे. छान असा रिस्पॉन्स येत आहे, छान म्हणजे खूपच छान, काही विषयच नाहीये. अशीच एक आपण आता नवीन व्हरायटी जे की तुम्हाला खूप फायद्यामध्ये आणि महालक्ष्मी स्पेशल किंवा गौरी गणपती स्पेशल असा असणार आहे आणि रक्षाबंधन यासाठी एक नवीन व्हरायटी आपण छान मस्त घेऊन आलो. फक्त एक लक्षात ठेवा, सिंगल सिंगल पीस आहेत, ह्याच्यात कलर्स वगैरे नसणार आहेत. ज्यांना हवे असतील सिंगल सिंगल मध्ये फायदा, त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. एक एक व्हरायटी दाखवतो. आता बघा, ही असणार आहे पैठणी, कडियाल बालगंधर्व पैठणी. आता ह्या साडीची प्राइस कमीत कमी 4-4.5 हजार रुपये आहे. का सांगतो 4-4.5 हजार रुपये? कारण सांगतो, हे पूर्ण टिश्यू पदर आहे आणि बुट्टा वगैरे तुम्ही बघा, बुट्टा एकदम मीना बुट्टा असणार आहे या साडीचा, पूर्ण मीना बुट्टा. पण ह्या सध्या तुम्हाला ऑफर प्राइस बसणार आहेत. आता ह्या साडीची प्राइस आहे 4200 वगैरे, पण ऑफर प्राइस मध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 3250 रुपयाला बसणार आहेत. यात कलर्स डिझाईन भरपूर आहेत, तुम्हाला मीना सोडून सगळं व्हरायटी म्हणजे टोटली एक नंबर व्हरायटी मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज येईल आणि ह्या साडीमुळे मीनामुळे एकदम गेटअप आला ह्या साडीला. आता ही असणार आहे गडवालमध्ये छोटी गडवाल बॉर्डर, ही पण एक मस्त साडी आहे, ऑल ओव्हर बुट्टा येईल. आता ह्या साडीची प्राइस आहे 2800 वगैरे, पण तुम्हाला आता ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 1875 बसणार आहे. सुंदर व्हरायटी आहे, सॉफ्ट मस्त एक नंबर असणार आहे. आणि मेन म्हणजे हा ब्लाऊज पीस वगैरे असा कॉन्ट्रास्ट वगैरे येईल या साडीला, खूप सुंदर व्हरायटी आहे. आता ही एक आहे गडवाल पैठणी, सध्या ट्रेंडिंग पैठणी आहे ही गडवालमध्ये, कारण सेल्फ वगैरे असतो हे सगळं. आणि बुट्टा वगैरे बघा ह्या साडीचा खूप किती सुंदर दिलाय, पूर्ण मोरांचा बुट्टा आणि मोरांचा आणि छोटा बुट्टा, खूप सुंदर साडी आहे. आता ही पण आहे ना साडी बघा, ह्याचा ब्लाऊज वगैरे, ह्याचा ब्लाऊज तुम्हाला ब्रोकेट ब्लाऊज येणार आहे. बॉर्डर पण एवढी सुंदर दिली की विषयच नाही या साडीचा. म्हणजे महालक्ष्मी स्पेशल किंवा आपल्या रक्षाबंधन आपल्या बहिणीला वगैरे घ्यायच्या तर खूप सुंदर आहे. 4500 वगैरे रेट आहे या साडीचा, पण ऑफर प्राइस मध्ये फक्त 3275, 3075, 2875 अशा बसणार आहे. सध्या ट्रेंडिंग लक्षात घ्या, सध्या ट्रेंडिंग ही साडी सिंगल मुनिया विथ लाइनिंग, एक नंबर साडी आहे. पल्लू तुम्हाला दाखवतो, काय सुंदर पल्लू आला बघा. सध्या ट्रेंडिंग म्हणलं तरी चालणार आहे, एक नंबर साडी आहे. जे मी सांगतो ना, एखादी साडी ट्रेंडिंग आहे ती ट्रेंडिंगच असते, लक्षात घ्यायचे. आता ह्या साडीचा पल्लू वगैरे बघा, काय सुंदर पल्लू दिलाय बघा, पूर्ण मोरांचा वगैरे पोपट आहेत, पूर्ण टिश्यू टिश्यू असणार आहे आणि पूर्ण साडी सुंदर आहे, एक नंबर साडी असणार. टिश्यू मध्ये लाइनिंग विथ सिंगल मुनिया सुंदर आहेत. कलर तुम्हाला 7 ते 8 कलर्स बघायला भेटतील याच्यामध्ये. आणि मेन म्हणजे सगळे पेस्टल कलर्स, कुठलाही डार्क लाईट असा कलर नाहीये. आता ही साडी हे बघा, मस्त साड्या आहेत, एक नंबर कलेक्शन आलंय. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे. आता हे प्युअर चिनॉन, ही प्युअर चिनॉनची व्हरायटी आहे.
मेन म्हणजे ही फॅन्सी व्हरायटी असणार आहे. पूर्ण गाईचं वगैरे चित्र आहे त्याच्यावर, खूप सुंदर आहे. प्रॉपर चिनॉन, ज्यांना प्युअर हँडलूम सिल्क आणि वेगळी व्हरायटी की जी की तुम्हाला ऑफिस वेअर आणि छोट्या मोठ्या फंक्शनला घ्यायचं असेल, फक्त सिंगल सिंगल पीस आहे. आता ह्या साडीची प्राइस असणार आहे कमीत कमी 3200 3400च्या आसपास, पण तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये 2600 2500 ह्या रेंज बसणार आहेत. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर आहेत, छान छान मस्त कलर्स आलेले आहेत. आता हे टिश्यू मध्ये सध्या ह्या टिश्यूची पण खूप फॅशन आहे. माझ्याकडे 5-5.5 हजाराची रेंज आहे त्या टिश्यू मध्ये, पण ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला 3200 3500 ह्या रेंज मध्ये बघायला भेटणार आहेत. पण क्वालिटी छान, ही फुगणारी क्वालिटी नाही आहे, लक्षात घ्या. ही एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे, विथ मीना बुट्टा वगैरे आहे या साडीला, एक नंबर असणार आहे. आणि सध्या trending soft silk without border, खूप सुंदर आहे. 8 ते 10 कलर्स येणार त्या साडीमध्ये. हे बघा ही साडी काय सुंदर साडी आहे बघा, एक नंबर कलेक्शन आहे, एक नंबर कलेक्शन. ज्यांना ज्यांना हवंय, आता ही प्राइस तुम्हाला फक्त आणि फक्त 1075. 8 ते 10 कलर्स मस्त आहेत. आता हे thank you, हे टिश्यू मध्ये कंचीपुरम आहे, ही पण टिश्यू कंचीपुरम, ही पण सुंदर साडी आहे. कमीत कमी 5-5.5 आहे, पण 3200 3500 ह्या रेटमध्ये तुम्हाला ऑफर प्राइस बसणार आहेत. ही व्हरायटी अशी आहे की तुम्हाला म्हणजे प्युअर 10,000 जरी तुम्ही बघितली ना तर त्याला महाग पडणार ह्या साड्या आहेत, त्याच्यामुळे बिनधास्त शॉपला व्हिजिट करा. आता हे प्युअर चिनॉन सिल्क, आता ही फॅन्सी व्हरायटी आहे बघा. ही ह्याची बॉर्डर वगैरे बघा किती सुंदर आहे साड्याची, बॉर्डर खूप सुंदर असते, वेगळी बॉर्डर असते. हे बघा ही बॉर्डर, एक नंबर कलेक्शन आहे. असं वेगळं हवंय ज्यांना वेगळं, सिंगल सिंगल पीस. आता ह्या साडीची प्राइस आहे 7-7.5 वगैरे, पण तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये 3200 3500 4100 अशा बघायला भेटणार आहेत. आता ही टिश्यू मध्ये लाइनिंग पैठणी, आता मीच माझ्या शॉपला ही 2800 3200 विकली आहे, पण तुम्हाला ही 1800 1900 ह्या रेंजमध्ये बघायला बसणार आहे. म्हणजे सध्या एकदम रनिंग पॅटर्न, हा पण एक सुंदर पॅटर्न आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट शॉपला व्हिजिट करा, कारण लिमिटेड स्टॉक असतो हा. आता हे टिश्यू ऑर्गन्झा विथ वर्क, ही पण साडी एक नंबर असणार आहे. म्हणजे ऑफिस वेअर, पार्टी वेअर आणि नो मेंटेनन्स असं ज्यांना कुणाला हवंय, हे पण कलेक्शन एकदम युनिक आहे आणि छान व्हरायटी आहे, एक नंबर व्हरायटी असणार आहे. आता हे टिश्यू मध्ये लिनन, पण लिनन पण असं प्युअर लिनन, लक्षात घ्या, प्युअर लिनन मध्ये हे दिसतंय तुम्हाला, हे सगळं पूर्ण विविंग आहे. विविंग म्हणजे निघणार पडणार असं काही विषय नाहीये. आणि टिश्यू प्लस लिनन म्हणजे फॅन्सी प्लस असं थोडं वेगळं ज्यांना हवंय. आता ही पण साडी सुंदर आहे. आता ह्या साडीची प्राइस आहे कमीत कमी 2800 2900, पण तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये 1500 1600 ह्या रेंज मध्ये बघायला भेटणार आहे. आता हे खड्डी जॉर्जेट प्युअर, हे प्युअर खड्डी जॉर्जेट विथ कॉन्ट्रास्ट, पण प्युअर बनारसी व्हरायटी असते. ही जी आहे ना ही प्युअर बनारसी व्हरायटी आहे. आता ह्या साडीची प्राइस आहे 6200 वगैरे, पण तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये फक्त आणि फक्त 4250 अशी बघायला भेटणार आहेत. कमीत कमी 6 ते 7 कलर्स अवेलेबल आहेत. आणि प्युअर विविंग पूर्ण हे दिसतंय तुम्हाला, हे विविंगचं मटेरियल असणार आहे. म्हणजे एक नंबर क्वालिटी प्युअर बनारसी सिल्कमध्ये. आणि सध्या हा एक ट्रेंड पॅटर्न आलाय. हे दिसतंय तुम्हाला, हे प्रिंट नाही, लक्षात घ्या. ही जे मोराची डिझाईन वगैरे दिसते ना, ही प्रिंट नाहीये, पूर्ण विविंगचे मोर असणार आहे त्या साडीचे. पूर्ण जे दिसतं ना हे पूर्ण विविंगचे मोर आहेत, म्हणजे विणलेले आहेत. आता ही पण साडी 2800 2900 रेट आहे, पण ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला 1700 1800 ह्या रेंजमध्ये बघायला भेटणार आहेत. ही पण साडी एक नंबर सॉफ्ट सिल्क असणार आहे. ज्यांना ज्यांना हवंय, म्हणजे आता इथून पुढे लग्न सीझन, म्हणजे लग्न सीझन नाहीये, रक्षाबंधन वगैरे आपल्या बहिणीला वगैरे घ्यायची तर बिनधास्त घ्या. सिंगल सिंगल पीस मध्ये तुम्हाला फायदा असणार आहे. नो डॅमेज नो डिफेक्ट अशा साड्या असणार आहेत. फक्त स्टॉक क्लिअरन्स, स्टॉक क्लिअरन्स. आता ही पण बनारसी टिश्यू मध्ये विथ लहरिया डिझाईन, ही पण एक सुंदर साडी आहे. एक नंबर साडी असणार बघा ही पण साडी. हे बघा आता हे साडीचं पॅटर्न एक नंबर पॅटर्न आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या, लिमिटेड एडिशन असतं. कारण आपल्या इथं कसं की आपण जे ओरिजिनल कॉस्ट आहे त्याच्यावरती तुम्हाला डिस्काउंट असतो. आपण बाहेरनं वगैरे काय आणत नाही, लक्षात घ्यायचे. जे आपल्या शॉपमध्ये आहे त्याच्यावरती आपण डिस्काउंट देतो, मग ते किती असू दे, 50%, 60%, 10%, 20%, पण हाय त्या क्वालिटीवरती हाय त्या रेटमध्ये तुम्हाला डिस्काउंट असतो. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी रील नक्की शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ, अशा छान छान साड्या तुमच्यापर्यंत मी नक्की घेऊन यायचा प्रयत्न करत असतो. यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा ह्या तिन्हीला पण आपले रोज डेली अपडेट असतात. आणि ज्यांना दुकान सापडत नाहीये त्यांनी बाजीराव रोडचं बँक ऑफ महाराष्ट्र दगडी इमारत, त्याच्या पाठीमागं एक 2-4 स्टॉल सोडले की आतल्या साईडला नितीन वस्त्र निकेतन आहे. आणि तुम्ही जर अगत्यकडनं आलात, अगत्यकडनं समोर जो उभा टाकले तर एकदम स्ट्रेट भिंत बघायची, नितीन वस्त्र निकेतनचा बोर्ड आहे, तिथं आपलं शॉप आहे. आज 35 वर्ष झाला आपण इथं आहेत. एक नंबर क्वालिटी आणि रेट ह्या दोन्ही गोष्टी आज आपण 35 वर्षामध्ये मेंटेन केल्यात. आणि एक लक्षात घ्या, कुठल्याही राज्याची व्हरायटी, मग कुठलीही असू दे ती साडी, कुठलीही साडी असू दे, ती तुम्हाला एका छताखाली सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार. Pure silk, pure handloom, exclusive collection, 180 पासून ते 2 लाखाची व्हरायटी टोटली तुम्हाला नितीन वस्त्र निकेतन बघायला भेटेल. आणि त्यातल्या त्यात मोडाल, अजरक ह्या अशा सगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यासाठी नक्की शॉपला या, व्हिजिट करा, व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करत जा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण रोज अपडेट आणि नवीन व्हरायटी तुम्हाला घेऊन येत असतो.